नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, ते आपण आज जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अश्विन महिन्यातील लक्ष्मीपूजनचा हा दिवस दिवाळीला लक्ष्मी मातेला घरी बोलवण्यासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा तर लाभते, पण दिवाळीपासून तुमच्या जीवनात शुभ लाभ मिळू लागतात. सांगितलेल्या या गोष्टी फारशा खर्चिक किंवा वेळ खाऊही नाहीत. हे केल्याने तुमचे भाग्य उजळेल. दिवाळीचा सण साजरा करताना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आनंदाला उधाण येते. दिव्यांचा लखलखाट आणि फटाक्यांच्या आतिषबाजींची सर्वत्र धूमधाम असते. याच दिवाळीच्या पर्वात मोठ्या भक्तिभावाने लक्ष्मी कुबेराचे पूजन केले जाते. हे आर्थिक संपन्नता लाभावी, घरात सुखशांती नांदावी यासाठी देवांना आराधना केली जाते. मात्र अनेक कुटुंब आर्थिक समस्यांचा सामना करत असतात. दिवाळीच्या दिवशी सांगितलेले काही उपाय केल्यास देवीची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. चला तर हे उपाय जाणून घेऊया. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील मुख्य दरवाजा आणि फरशी पाण्याने पुसायची आहे. तर एका बकेटमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला घरातील फरशी आणि मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. तर यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता राहत नाही आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. तर अमावस्या पौर्णिमेला आपण हा उपाय करतच असतो, पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पहिलं स्वस्तिक काढलेलं असेल दरवाजावर तर ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर नवीन स्वस्तिक आपल्याला ओल्या कुंकवाने काढायचं आहे दरवाजावर आणि शुभ आणि लाभ स्वस्तिकच्या बाजूला काढायचे आहेत. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठाही आपल्याला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मीला हळदीचं लेपन खूप प्रिय आहे. हळद ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला ही तयारी करायची आहे. आपल्याला हळदीचं लेपन करण्यासाठी एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल टाकायचं आहे आणि ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणीसुद्धा यातमध्ये ॲड करू शकतात.
ही पेस्ट आपल्याला उंबरठ्यावर लावायची आहे. त्यानंतर दोन रंगांची रांगोळी काढायची आहे. माता लक्ष्मीला पिवळा, लाल, गुलाबी हा रंग आवडतो, त्यामुळे आपल्याला या रंगाची नक्की रांगोळी काढायची आहे. तसेच लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. उंबरठ्यावर आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. उंबरठ्याच्या मध्ये स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीच्या स्वागताची तयारी करायची आहे. तर यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते आणि आपल्याला देखील प्रसन्न वाटते. तसेच मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला दोन दिवे लावायचे आहेत, तिळाच्या तेलाचे किंवा तुपाचेही दिवे लावू शकतात. त्यानंतर आपल्याला स्वयंपाकघरातील गॅस शेगडीची पूजा करून घ्यायची आहे. गॅस शेगडीच्या समोरच्या भिंतीवर आपल्याला ओल्या कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला शेगडीवरही स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावरही आपण हळदी, कुंकू, फूल, अक्षता वाहून पूजा करायची आहे. आपल्या घरातल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे आपण या दिवशी गॅस शेगडीची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीचीही पूजा करायची आहे. तुळशी ही लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे तुळशीचीही पूजा करायची आहे. आपण ज्या ठिकाणी लक्ष्मीपूजनची पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणापर्यंत आपल्याला तुळशीपासून ते त्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीची पावले काढायची आहेत. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, यामुळे लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुळशीची पूजा आपल्याला करायची आहे. संपूर्ण घर हळद, गोमूत्र, गंगाजल आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. या पाण्याने घर स्वच्छ केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. दिवाळीत लक्ष्मीची कृपा प्राप्त करायची असेल तर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करा आणि दरवाजावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढा आणि स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या बाजूने दोन दोन रेषा ओढायच्या आहेत. आपल्या हाताच्या डाव्या बाजूला शुभ आणि आपल्या हाताच्या उजव्या बाजूला लाभ असे ओल्या कुंकवाने काढायचे आहे. शुभ आणि लाभ यांच्यामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. तसेच उंबरठ्यावरही मधोमध स्वस्तिक काढायचे आहे. किचनमध्ये गॅस ठेवतो त्या समोरच्या भिंतीवर स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या देवघरावरही एक स्वस्तिक काढायचे आहे. अशा प्रकारे देवी लक्ष्मीचे आगमन करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकतात. जर घराचा मुख्य दरवाजा सदोष असेल आणि तो उघडताना किंवा बंद करताना आवाज येत असेल तर तो दुरुस्त करून घ्या. घराच्या मुख्य दरवाजातून येणारा कोणताही आवाज शुभ मानला जात नाही. देवी लक्ष्मीचे आगमन घराच्या मुख्य दरवाजातूनच होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे लावू शकतात किंवा ओल्या कुंकवाने काढायचे आहेत.
किंवा रांगोळीनेही काढू शकतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे, तसेच रांगोळीही काढायची आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरात नेहमी वास करते. तुम्हीही दिवाळीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर या गोष्टी करा, नक्कीच लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. घरामध्ये देवी लक्ष्मी सदैव राहावी अशी इच्छा असेल तर दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनात 11 कवड्यांना हळदी कुंकू लावा आणि नंतर मातेच्या चरणी अर्पण करून पूजा करा. दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कपड्यात ठेवून तिजोरीत किंवा कपाटात ठेवावेत. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि धनसमृद्धीचे योग तयार होऊ लागतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी स्फटिकाची गणेश लक्ष्मी मूर्ती घरी आणा आणि या मूर्तीची नियमित पूजा करा. तसेच या मूर्तीची पूजा धनत्रयोदशी आणि दिवाळीला केल्यास खूप शुभफळ प्राप्त होते. गणेश लक्ष्मीची पूजा केल्याने धनाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होतात आणि कर्जातूनही मुक्ती मिळते. तसेच काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर गणेश लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श केल्यास ते कामही पूर्ण होते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला मोगरा आणि गुलाबाचे अत्तर अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते, ज्यामुळे वैवाहिक जीवन आणि कामाच्या ठिकाणी लाभ होतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यंग स्नान करून उगवत्या सूर्यदेवाचे दर्शन घ्यावे. दिवाळीला सायंकाळी लक्ष्मीपूजन केले जाते. त्या दिवशी देवीची विधिवत पूजा संपन्न करून चांदीच्या भांड्यात कापूर पेटवून संपूर्ण घरात फिरवावा. यामुळे घरातील इडा पिडा नष्ट होतात. दिवाळी हा दिव्यांचा दीपोत्सव आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लावावा. यामुळे शारीरिक व्याधी दूर होतात. लक्ष्मीपूजन करतेवेळी देवीला गूळ आणि हरभऱ्याची डाळ अर्पण करावी. यासह पिवळ्या रंगाचे वस्त्रही अर्पण करावे. याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात. लक्ष्मीपूजन करताना देवीसमोर श्रीसुक्त मंत्राचे पठण करावे. यामुळे अनेक व्याधी, पीडा, आर्थिक मानसिक ताण तणावातून मुक्तता मिळते. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी हे साधे सोपे उपाय करायचे आहेत. यामुळे लक्ष्मीची कृपा राहते. घरात सुख समृद्धी आणण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत लक्ष्मीपूजनच्या दिवशी. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.